आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
नमस्कार, मी समीक्षा कांबळे. चला जाणून घेऊया Star One News vartmanच्या ताज्या घडामोडी.
एका विवाहितेचा माहेरातून पैसे आणत नाही म्हणून चारित्र्याचा संशय घेत केला छळ. विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणनव्वद भारतीय न्याय संहिता पंच्याऐंशी, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन, तीन ऑब्लिक पाच प्रमाणे फिर्यादी रेश्मा संजीव नाईक, वयवर्षे सत्तावीस, व्यवसाय घरकाम, राहणार नागेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या महिलेस दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस पासून ते चौदा सात दोन हजार चोवीस पर्यंत वडिलांकडून सात लाख रुपये आणण्यासाठी तगादा लावला व तिने पैसे आणावेत याकरिता फिर्यादीची सासू आरोपी शांता गुरुनाथ नाईक, फिर्यादीचा नवरा संजीव गुरुनाथ नाईक व तिचा धीर रमेश गुरुनाथ नाईक, ननंद जयश्री गुरुनाथ नाईक, कविता गुरुनाथ नाईक, सर्व आरोपी राहणार लोटे घाणेखुंट, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. या पाचही जणांनी मिळून वरील फिर्यादीस शारीरिक व मानसिक छळ करून फोर व्हीलर गाडी घेण्यासाठी सात लाखची मागणी केली. तसेच तिच्यावरती चारित्र्याचा संशय घेऊन मारहाण करण्यात आली व पैसे आणले नाहीत तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकीही देण्यात आली. वरील गुन्हा दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी विटा पोलीस स्टेशन येथे नोंद करण्यात आला. Star One News vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.